नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. आज मी उल्हासनगर नंबर चार, पाण्याची टाकी, कुर्ला कॅम्प या एरियात आलेलो आहे. आणि हा बघा बगीचा जो आहे, हा बगीचा सुंदर बगीचा आणि याचं चित्रण, सुंदरसं चित्रण मी आपल्याला दाखवत आहे. बघा, सुंदरसा गार्डन आहे. इथून पाण्याचे सप्लाय होते, सगळीकडे पाणी पोहोचते. आणि पण इथं हा जो गार्डन सजवला आहे, हा सुंदरसा बगीचा पक्ष्यांच्या साक्षीने आमचे पोहेकर श्रीधर पोहेकर माननीय यांनी हा गार्डन सजवलेला आहे. दिनरात रात्रंदिवस बगीच्याचं महत्त्व त्यांनाच माहीत. त्यांनी हा सुंदरसा गार्डन सजवलेला आहे आणि ह्या गार्डनमध्ये ते कायम मेहनत करतात, खूप मेहनत करतात, मातीत मिसळतात आणि एक एक हे फुलझाड, पानं सुद्धा फुलांसारखे दिसतात अशी झाडे, अशी सुंदरशी झाडे ते जगवतात, त्यांचं रोपण करतात. आणि हा सुंदरसा भाग एक ते म्हणतात ना, स्वर्गसुख मिळावं असं हे सुंदर धरतीचं लेणं त्यांनी इथं सजवलेलं आहे. बघा तुम्ही कुठे कोणत्याही कोपऱ्यात इथं दाखवा. आता बघा किती सुंदरसं हे झाड आहे. बघा याची जी फुलांची जी सजावट आहे, कसं फुल आहे बघा, किती सुंदरसं आहे, प्यारसं आहे की नाही. तर अशी ही सजावट कोणालाही जमणार नाही, पण त्यांनी ही सजवलेली आहे. बँकेत कामाला असताना सुद्धा त्यांनी इथं लक्ष दिलं होतं आणि आता रिटायरमेंट झालं तरी त्यांचं बागेत लक्ष असतं. काही नाही मतलब नाही काही की आपल्याला काय मिळणार का नाही मिळणार, पण फक्त निसर्गाचा आस्वाद, निसर्गामध्ये रमणं आणि दुसऱ्याला. हे आमचे पोहेकर सर खूप सुंदर. बघा त्यांच्या हातात काहीतरी काठी आहे आणि बघा खूप त्यांचं काम चाललेलं आहे आणि असाच हे गार्डन सजवतात.
गार्डन कसा सुरक्षित राहील, त्याला संरक्षण कसं मिळेल आणि फुलझाडे हे कशी चांगली राहतील असेच त्यांचे प्रयत्न असतात. नमस्कार पोहेकर साहेब, नमस्कार. हा, काम चाललंय?
चाललंय चाललंय आपलं काम चालू आहे.
ओके ओके, चालेल चालेल. तर बघा, हे सुंदरसा गार्डन इथंच नाही पण पूर्ण हा चौफेर टाकीचा एरिया त्यांनी सुंदर बनवलेला आहे. हे बघा बघा हे सुंदरसं चित्रण आणि बघा हे कसं सजवलेलं आहे. खूप सुंदर गार्डन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल ही आशा बाळगतो आणि प्रत्येक आपल्या ज्या ग्रुपला हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून सगळीकडे असे गार्डन व्हायला पाहिजेत. आणि विशेष म्हणजे पाणी तर यावर्षी पाऊस खूप पडला तर पाणी साठवलं असेल तर जरूर अशा फुलांना आणि सगळीकडे जे जे हिरवळ असेल तिथं तुम्ही द्या, तुमच्या एरियामध्ये हिरवळ येईल आणि गारवा येईल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.